हॅलो फ्रेंड्स, आता आपण बघणार आहोत lagna nantar hoilach prem याचा सतरा फेब्रुवारीचा एपिसोड रिव्ह्यू. मालिनीला मलम मलमपट्टी करत असतात, तेवढ्यात तिथे मंजू येते आणि बोलते, दादा आता मुहूर्त तर टळूनच गेला आहे, गुरुजींनी दुसरा मुहूर्त काढून दिलाय, तेव्हा आता या दुसऱ्या मुहूर्तावर तरी आपल्याला पार्थचं लग्न लावून दिलं पाहिजे ना. तेवढ्या तिथे मंजूचा नवरा येतो आणि बोलतो, दादा दादा लोक खूप चिडलेत, म्हणतात कुठल्याही मुलीशी लग्न लावून द्या पण आजच लग्न लावा. तेव्हा विक्रम बोलतो, कुठल्या मुलीशी कुठल्याही मुलीशी काय वेडबीड लागले काय, हा काय नको तो हट्ट या लोकांचा. तेवढ्यात मंजूचा नवरा म्हणतो, दादा लोक ऐकायलाच तयार नाही, म्हणतायत ही गेली तर जाऊ द्या, दुसऱ्या मुलीशी लग्न लावून द्या. तेव्हा पार्थ बोलतो, काय मूर्खांचा बाजार आहे हा, इथे प्रसंग काय आहे, माझी होणारी बायको सापडत नाहीये, माझ्या आईला डोक्याला जखम झाली आणि यांचं काय म्हणणं आहे की मिळेल त्या मुलीबरोबर लग्न कर आणि बोहल्यावर चढ. तेव्हा पार्थ बोलतो, आई बाबा जीवाला सांगा डायरेक्ट मुंबईला पोहोच आपल्या घरी, चल आई आपण निघूया. तेव्हा पा तेव्हा विक्रम बोलतो, अरे निघूया म्हणजे नंदिनी. तेव्हा पार्थ बोलतो, नंदिनीला कसं शोधायचं कुठे शोधायचं हे मला चांगलंच माहिती आहे, आधी या वेड्यांच्या बाजारातनं निघूया चल. तेवढ्यात तिथे यशवंतराव भोसलेंचा मुलगा येतो आणि बोलतो, एक जरी पाऊल या गावाच्या बाहेर टाकलं ना, एक तर वेश बाहेर सरकल नाही तर तुम्ही हे लग्न झाल्याशिवाय आम्ही तुम्हासनी गावच्या बाहेर जाऊ देत नसतो होय, आमच्या गावातनं वरात परत जाणार नाही. तेव्हा पार्थ बोलतो, धमकी देतोय, अख्ख्या गावाच्या नाकावर टिचून आम्ही इथून निघून चाललोय, हिंमत असेल तर अडवून दाखव, चल आई. तेव्हा भोसलेंचा मुलगा बोलतो, निघून तर दाखव, गाडी सकट जाळेल एकेकाला. तेव्हा पार्थ बोलतो, हिंमत असेल तर हात लावून दाखव ना. तेव्हा एक गावकरी बोलतो, अरे हात काय, का ग्लास फेकून तुझ्या आईचं डोकं फोडलं. तेव्हा पार्थला खूप राग येत असतो. तेव्हा पार्थ त्यांच्यावर मारायला धावतो. तेवढ्यात विक्रम मध्ये पडून त्यांना बाजूला करतो. तेव्हा विक्रम बोलतो, पाया पडतो तुमचे, थांबा जरा तुम्ही. तेव्हा विक्रम बोलतो, मी हात जोडतो तुमच्या पुढे, अहो आम्ही चांगल्या कार्यासाठी आलोय, ही हाणामारी कशासाठी आहे, नवरी मुलगी बेपत्ता आहे, तिच्या जागी दुसरी मुलगी उभं करण्याचा हट्ट कशासाठी म्हणतो मी. तेव्हा मंजूचा नवरा बोलतो, हो ना, लग्नाची नवरी येते, ती काय कोथिंबीरची जुडी नाही, ही संपली की दुसरी घेऊन या. तेवढ्यात भोसलेंचा मुलगा म्हणतो, ए कुठली पण मुलगी मिळेल रे, आणि जर नाही मिळाली ना तर या गावची पोरगी देऊ आम्ही, ते पण खणा नारळा नारळासकट. तेव्हा मध्येच वसू बोलते, हे बघा कुठल्याही मुलीच्या गळ्यात हार घालावा इतकी वाईट परिस्थिती आमच्यावर आणि आमच्या मुलावर आलेली नाहीये. त्याला समजून घेणाऱ्या, त्याच्यावर प्रेम करणाऱ्या, त्याच्या तोला मोलाच्या हजारो मुली आहेत शहरात. तेव्हा भोसलेंचा मुलगा बोलतो, इथं गावात गावात झालं पाहिजे लगीन, समजलं का? आणि काय बोललात तुम्ही, त्यात तोला मोलाच्या शेकडो पोरी असतील ना आमच्या गावात इथं पण, हं आहे का तुमच्या कोणी ओळखीची? तेव्हा तेव्हा वसू बोलते आहे. तेव्हा वसू बोलते, हो आहे, त्याला समजून घेणारी, त्याच्यावर प्रेम करणारी, त्याच्या तोला मोलाची मुलगी इथेच आहे. तेव्हा वसू बोलते, आपली रम्या आहेत ना, आहे ना विक्रम इथे. खरं तर पार्थ आणि नंदिनीचं लग्न ठरल्यानंतर रम्याने पार्थचा विषय कायमचा मनातून काढून टाकलाय. खरंच बघ ना, अरे परिस्थिती कशी आली आत्ता, ही नंदिनी लग्न मंडपातून पळून गेली आणि गाववाले गाववाले काय म्हणताय की लग्न केल्याशिवाय आपल्याला घराच्या बाहेर जाऊ देणार नाहीत, चक्रव्यूहात अडकलोय आपण आणि या चक्रव्यूहातनं बाहेर पडायचं असेल, देशमुखांची अब्रू वाचवायची असेल ना, मला असं वाटतं विक्रम की रम्याला कन्व्हिन्स करणं गरजेचं आहे पार्थसाठी. मी करीन ना तिला कन्व्हिन्स पार्थशी लग्न करण्यासाठी. तेव्हा मानिनी बोलते, ताई अहो रम्यावर प्रेम नाहीये पार्थचं, तेव्हा वसू बोलते, अगं प्रेम बीम काय घेऊन बसली आहेस तू मानिनी, परिस्थिती काय आहे आणि तू काय बोलतेस. तिकडे शारदा आणि धनंजय रडत बसले बाहेर आणि ते का गाववाले काठ्या घेऊन उभे आहेत आपल्याला मारण्यासाठी आणि हे महाशय जाळपोळ करण्याची भाषा करतायत. अशा परिस्थितीमध्ये आपल्याकडे दुसरा पर्याय आहे का? तेव्हा भोसलेचा मुलगा बोलतो, उत्तम उत्तम पर्याय हा. नाही तसं पण मामाची मुल मामाचा मुलगा आत्याची मुलगी अशीच रीत आहे. त्या पोरीला बोलवा, बोल्यावर चढवा, हे लग्न लावा, पण लग्न लावाच, कारण हे लग्न न करता तुमची वरात गावच्या बाहेर जाणार नाही. कळलं का? ऐकताय ना देशमुख? तेव्हा ते गावकरी निघून जातात. तेव्हा भोसले बोलतात, त्याच्याकडे लक्ष ठेव हं, मागच्या मागे सटकायचा तो. तेव्हा विक्रम बोलतो, मला तरी वसुताईचं म्हणणं पटतंय. कुठल्या तरी मुलीच्या गळ्यात घालून पार्थची सुटका होणार असे नसेल तर मग घरातलीच मुलगी का नको? रम्या निदान आपलीच आहे, आपल्या घरातलीच आहे. तेव्हा मानिनी रडत खाली बसते आणि बोलते, माझ्या लेकाला काय काय तडजोड करावी लागणार आहे कुणास ठाऊक. तेव्हा विक्रम बोलतो, वसुताई तू रम्याशी बोलून घे, पार्थला मी समजवतो. तेव्हा मानिनी रडत असते आणि विक्रम तिला सावरण्याचा प्रयत्न करतो. इकडे जीवा निघाला असतो आणि नंदिनी सुद्धा त्या गाडीने येत असते. ते दोघं समोरासमोर येतात आणि धडकणार तेवढ्यात जीवा ब्रेक मारतो. जीवा बोलत असतो की यार लग्नाचा मुहूर्त मिस होणार बहुतेक. तेव्हा गाडीचा ब्रेक मारून जीवा ओरडतो, काय चालवतोय? तेव्हा नंदिनी जीवाला बघते आणि नंदिनी आवाज देते, जीवा. नंदिनी हात सोडवायचा प्रयत्न करते तेव्हा दीपक तिला धरून तोंड दाबण्याचा प्रयत्न करतो. तेव्हा पटकन सँडी बाहेर उतरतो. तेव्हा जीवा ओरडतो, अक्कल आहे का, कशी चालवतो गाडी? तेव्हा सँडी बोलतो, सर माफ करा. तेव्हा जीवा ओरडतो, काय माफ करा, ॲक्सिडेंट झाला असता म्हणजे. तेव्हा सँडी बोलतो, अहो सर गाडीत पेशंट आहे ना म्हणून त्यामुळे माफ करा सर. तेव्हा जीवा बोलतो, ठीक आहे ठीक आहे, काढ चल आता पटकन. नंदिनी जोरजोरात जीवा जीवा आवाज देण्याचा प्रयत्न करते. दीपक तिचं तोंड दाबून ठेवतो, त्यामुळे तिचा आवाज जीवापर्यंत पोहोचत नाही. जीवा गाडीत जाऊन बसतो आणि सँडी पटकन गाडीत येऊन बसतो. दोघं गाडीत बसून गाडी एकमेकांपासून क्रॉस करतात. तेवढ्यात नंदिनी कसं बसं दीपककडून आपल्याला सोडवून घेते. दीपकला बाजूला ढकलते आणि जोरजोरात काच काच ठोकून जीवा आवाज देते. तेवढ्यात नंदिनी दरवाजा ठोकत जीवा आवाज देते आणि जीवाचं लक्ष नंदिनीकडे जातं. तेव्हा जीवाला समजतं नंदिनी, आणि जीवा गाडी परत रिव्हर्स घेतो आणि त्या गाडी मागे लागतो. नंदिनी इकडे जीवा जीवा ओरडत असते तेव्हा दीपक बोलतो, नंदिनी शांत हो, सँडी गाडी जोरात पळव. जीवाही त्यांच्या मागे गाडी जोरात पळवत असतो. इकडे वसू आत्या रम्याला शोधत बाहेर येते. रम्या रम्या आवाज येते पण रम्या तिथे नसतेच. रम्याला फोन लावणार तेवढ्यात वसू आत्या बघते की रम्याची voice note. Vasu voice note play करते तेवढ्यात रम्याचा आवाज असतो, दगाबाज, आजपासून मी तुला याच नावाने आवाज देणार आहे. फार चिडू चिरडून टाकलीस ग माझी स्वप्न तू. माझं पार्थशी लग्न होईल असं फक्त गाजर दाखवलंस मला, पण तुला माझ्यापेक्षा जास्त अटॅचमेंट मामाशी आहे. आणि दिलेला सोन्याचा हार घेतेस, त्या पार पार्थ नंदिनीला भरभरून आशीर्वाद देतेस. तुला लाज नाही वाटत? हेच करायचं होतं तर असं सांगायचं. तू ना आई नावाला कलंक आहेस. I hate you I, I hate you. मी इथून जातीये. वसू फोन बंद करते आणि बोलते, मूर्ख मुलगी, कळत कसं नाही हिला. तेव्हा वसू रम्याला फोन लावते. रम्या फोन उचल अगं, गोल्डन चान्स आहे तुझ्यासाठी, नको ही संधी वाया घालू. रम्याचा फोन स्विच ऑफ येत असतो. ही मुलगी फोन बंद करून बसली, काय करू मी आता? विक्रम येतो, वसुताई रम्या कुठे आहे ग? विक्रम वसू समोर हात जोडतो आणि बोलतो, आज तुझ्यामुळेच सगळं सुरळीत होतंय. खरं तर आजवर मी तुझ्याशी इतका कठोर वागलो, पण तरी सुद्धा पण शेवटी बहीण म्हणून तूच माझ्या पाठीशी उभी राहिलीस. तुझे हे उपकार कायम लक्षात ठेवील मी वसुताई. बरं आहे कुठे रम्या? तेव्हा दौलत, यशवंतराव धनंजय इकडे उभे असतात. तेवढ्यात शारदा बोलते, मानिनी वहिनींना खूप लागलंय, मी त्यांना बघून येते. तेवढ्यात दौलत बोलतो, त्यांच्या दश जखमा दिसतायत तुला, पण या मुलीने आमच्या इज्जतीवर जो घाव घातलाय तो नाही दिसत आहे तुला. सगळ्याची माती केली तुझ्या नंदिनीने. आजच्या या लग्नात माझी व्याही आहेत, त्यांच्यासमोर माझी काय इज्जत राहिली सांग ना. यशवंतराव, क्षमा करा हो. अहो आता आमचं नाव तुमच्याबरोबर जोडलं जाणार आहे आणि सगळं वाटोळं होऊन बसलं हो. तेव्हा यशवंतराव बोलतात, शांत राहा दौलतराव, शांत राहा. अहो शहरातली माणसं आहेत ही, आपल्यासारखी बंधनं नसतात यांच्याकडे. आपल्याकडे पोरींना संस्कार दिले जातात, यांच्याकडे सवलती देतात. पोरींनी कितीही वाजता या, छान छान, कोणाबरोबरही फिरायला जा, छान छान, कोणतेही कपडे घाला, छान छान छान, म्हणून अशी घाण होऊन बसते. तुम्ही मनाला लावून नका घेऊ दौलतराव, असंच असतं. तेव्हा दौलत बोलतो, नाही पण माझी मिनू तशी नाहीये, माझी खात्री आहे. तेव्हा यशवंतराव बोलतात, अहो खात्री तर यांना पण होती आपल्या पोरीची. तुमची तर इज्जत गेली, पण ज्या पोरासोबत लग्न ठरलं होतं त्याची पण इज्जत गेली. लोकांना असं वाटतं लग्न मोडलं की फक्त पोरीला तार त्रास होतो, पण तसं नाहीये. आमच्या बाजूच्या गावचा विलास शेंबेकर, त्याच्याही लग्नात वरात परत गेली. सहा वर्ष पोरगी शोधत राहिला, पण दुसरी सोयरीक मिळाली नाही. अजूनही लग्न झालेलं नाहीये त्याचं. पण लोकांना काय वाटतं, त्याच्यामध्येच दोष आहे. टाळी एका हाताने वाजत नसते. तेव्हा धनंजय बोलतो, हे बघा, हे सगळे समज गावात आहेत, आम्हाला जाऊ द्या ना आमच्या शहरात, आम्ही आमचं बघू, बोलू, निस्तरू. तेव्हा यशवंत बोलतो, तुम्ही तुमचं बघाल हो, आमचं काय. या गावात एक लग्न मोडलं, या गावातून एक मुलगी पळून गेली, या गावातून वरात परत गेली. हे जेव्हा आजूबाजूच्या बारा गावातल्या लोकांना कळेल ना, त्यावेळेला आमची परिस्थिती सुद्धा त्या विला शेंबेकर सारखीच होईल. या गावात कुणीही रोटी बेटीचा व्यवहार करायला बघणार नाही ना. या गावातल्या पोरींना नांदवायला नेतील ना या गावातल्या पोरांना पोरी मिळतील. कळतंय का दौलत मी काय म्हणतोय ते? मंजू इकडे मानिनीने बोलते, वहिनी आता फार विचार करू नकोस. हे बघ, आपल्या घरावरती एवढं मोठं संकट आलं, पण शेवटी आपल्या घरातली माणसंच पुढे आली ना. वसुताईने रम्याचा प्रस्ताव पुढे केलाय, आता बघ वातावरण एकदम शांत होणार आहे. त्यात विक्रम बोलतो, नाही होणार शांत. तेव्हा मानिनी बोलते, आता काय झालंय? तेव्हा विक्रम बोलतो, मानिनी अगं रम्या इथे नाहीये. इथे नाही म्हणजे? तेव्हा विक्रम बोलतो, अगं इथे नाही म्हणजे आपल्या वाड्यात नाहीये. वसुताई शोधते तिला पण कुठेच सापडत नाहीये ती. तेव्हा मंजू बोलते, अरे देवा आता काय करायचं? तेव्हा इकडे नंदिनीची आजी बोलत असते, हे शहरातले लोक कशाला जुमत नाहीत, जुमानत नाही, नरीत पाळतात ना काही. सावित्री माईंनी दिलेला सल्ला तो सुद्धा मानत नाहीत म्हणजे बघा. तेव्हा यशवंतराव बोलतात, सावित्री माई जे म्हणतात ना ते कधीच चुकत नाही. सोयरीक जुळेल पण लग्न होणं कठीण आहे. तेव्हा यशवंत बोलतो, एक उपाय आहे, सोयरीक जुळेल, मोहिते देशमुख सोयरीक तुटणार नाही. तेव्हा दौलत बोलतो, पण कसं? नंदिनी तर. तेव्हा यशवंत बोलतो, नसू दे, तिला बहिणी वगैरे आहेत की नाही? तेव्हा दौलत बोलतो, हो आहेत ना, अजून दोन बहिणी आहेत, मधली बहीण काव्या. तेव्हा यशवंत बोलतो, काव्या. तेव्हा धनंजय बोलतो, काव्या? तेव्हा यशवंत बोलतो, हो. तेव्हा यशवंत बोलतो, हो काव्या. मोहिते देशमुख सोयरीक जुळेल असं सावित्री माई म्हणाल्या ना, त्याचा अर्थ हाच आहे धनंजय राव. आता तुमच्या मोठ्या मुलीची जागा तुमची मधली मुलगी घेईल, काव्या.
तेव्हा यशवंत बोलतो, करून टाका हे लग्न, म्हणजे सोयरीक तुटायचा प्रश्नच येत नाही. या घरातून त्या घरात ठरल्याप्रमाणे पोरगी दिल्यासारखंही होईल. तेव्हा शारदा रडते आणि बोलते, अहो पण एका मुलीच्या जागी दुसरी मुलगी. तेव्हा नंदिनीची आजी बोलते, काय हरकत आहे शारदा, तुम्ही पण विचार करा ना, कार काव्या समंजस आहे, ती पण लग्नाची झाली आहे. आज ती जर लग्नाला उभी राहिली तर घडली गोष्ट आपल्या घरातच राहील, मुलाकडच्यांच्या पण इज्जतीला डाग लागणार नाही आणि आपली पोरगी पण सुखात राहील त्यांच्या घरात. जे भाकीत सामी सावित्रीमाईंनी केलं होतं ना ते उगीच नाही, त्यांनी आपल्याला सावध केलं होतं, पण आपण कुठेतरी कमी पडलो. आता पुढे काय होईल ते काही सांगता येत नाही, म्हणून जे हातात आहे ते करून मोकळे व्हा. आज ही जर सोयरीक व्हायची असेल तर काव्याशिवाय पर्याय नाही. तेव्हा यशवंत बोलतो, आता फार विचार करू नका. शी आई गेली तर लेकरू मावशीकडे दिलं जातं, अशीच रीत आहे ना आपल्या जगाची. बहीणच बहिणीच्या मागे जबाबदाऱ्या सांभाळते, कर्तव्य निभावते, हो की नाही? दौलत बोलतो की बरोबर सल्ला दिलात यशवंतराव. धनंजयराव, शारदा चल आत्ताच्या आत्ता आपण जाऊया आणि पार्थच्या आईबाबांशी बोलूयात. तर ते तयार झाले ना तर मग पार्थ आणि काव्याशी बोलायला आपण मोकळे. आता हे जास्त ताणण्यात काही अर्थ नाही, चला. शारदा बोलते, अहो पण नंदिनी. तेव्हा यशवंत चिडून उभं राहतो आणि बोलतो, तिचं काय? तुमच्या मोठ्या मुलीने जे पसरवलंय ना ते आवरायची जबाबदारी तुमची मधली मुलगी घेईल. हा आमचा मतदारसंघ आहे, शांत आहेत माणसं इकडची, आमच्या शब्दाला इथे मान आहे. पण रीतीभातीच्या विरोधात काही केलं ना तर गाव पेटायला वेळ लागणार नाही आणि मग आम्ही पण काही करू शकणार नाही. आणि इथेच एपिसोड संपतो.